पावसाळी अधिवेशन राष्ट्रासाठी गौरवपूर्ण अधिवेशन असून विजयोत्सवाचं रूप आहे. संसदेच्या अधिवेशनाला प्रारंभ होण्यापूर्वी पंतप्रधानांनी वार्ताहरांशी साधला संवाद. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा संसद एक सुरात जयघोष करेल, पंतप्रधानांनी व्यक्त केली अपेक्षा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून प्रारंभ. 21 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात एकूण 17 विधेयकं मांडली जाण्याची शक्यता. मुंबई 2006मध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातल्या प्रकरणातल्या सर्व आरोपींची आज मुंबई उच्च न्यायालयानं केली निर्दोष मुक्तता. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 23 ते 26 जुलै दरम्यान इंग्लंड आणि मालदीवच्या दौऱ्यावर जाणार. या दौऱ्यात भारत इंग्लंड द्विपक्षीय संबंध आणि भागीदारीचा घेणार आढावा. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी नोंदणीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर, 64% शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण. आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारताची ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी उपांत्य फेरीत दाखल.